रामायण आणि सर्वश्रेष्ठ श्रीरामांबद्दल सर्वांनाच माहिती आहे. प्रभू रामांनी कशा प्रकारे 14 वर्ष वनवास भोगला आणि रावणाचा वध करून Shree Ram अयोध्येत परतले आणि राज्यकारभार परत सांभाळला. माता सीतेच्या त्यागानंतर श्रीरामांचं काय झालं आणि त्यांच्या भावांनी स्वतःचा देहत्याग कसा केला, त्यानंतर अयोध्येचं काय झालं आणि आजही त्यांचे वंशज जिवंत आहेत का, आता रामाचे थेट वंशज असतील तर कुठे असतील, या सर्व गोष्टी तुम्हालाही थक्क करतील. श्रीरामानंतर अयोध्येचं काय झालं आणि आज कुठे आहेत श्रीरामांचे वंशज, या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओला चला सुरुवात करूया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर रामायणातील श्रीरामांचं बालपण आणि Sita स्वयंवर, 14 वर्ष वनवास, माता सीतेचं अपहरण, रावणाचा वध, अयोध्येत पुनरागमन या सर्व बाबतीत जवळजवळ सर्वांनाच माहिती आहे. आणि अनेकांना असं वाटतं की Sita मातेच्या अंतर्ध्यानानंतर रामायणाचा शेवट झाला. मात्र हे खरं नाही आहे, कारण जर भगवान श्रीहरींनी मानव स्वरूपात जन्म घेतला तर त्यांनी देहत्याग तर केलाच असावा. याच रामायणाशिवाय इतर रामायण आणि पुराणांमध्ये त्यांच्या मृत्यूबद्दल वेगवेगळं वर्णन आढळतं. एका कथेनुसार माता सीतेच्या सतीची सत्यता सिद्ध झाल्यावर माता सीतेनं आपल्या दोन्ही पुत्रांना लव आणि कुश यांना रामाच्या कुशीत सोपवलं आणि पृथ्वी मातेसोबत भूमिगत झाल्या. माता सीतेच्या जाण्यानं व्यथित होऊन भगवान श्रीरामांनी यमराजाच्या संमतीनं सरयू नदीच्या काठी गुप्तर घाटावर जलसमाधी घेतली. दुसऱ्या एका कथेनुसार भगवान Shree Ram यांना हनुमान कुठेही जाऊ देत नसत. त्यासाठी भगवान श्रीरामांनी आपली हरवलेली अंगठी शोधण्यासाठी भगवान हनुमानांना पाताळ लोकात पाठवलं. हनुमानजींची अयोध्येत अनुपस्थिती पाहून यमदेव नगरात दाखल झाले आणि संतांचे रूप धारण करून रामाच्या महालात पोहोचले. त्याने तिथे भगवान श्रीरामांची भेटण्याची वेळ ठरवली. जेव्हा यम एका संतांच्या वेशात श्रीरामांना भेटले तेव्हा दोघांमधील संभाषण गुप्त ठेवण्यासाठी त्यांनी एक अट घातली की जर कोणी आमच्यामध्ये आला तर द्वारपालाला मृत्यूदंड दिला जाईल. भगवान श्रीरामांनी आपलं वचन दिलं आणि हनुमानजींच्या अनुपस्थितीत लक्ष्मणाला द्वारपाल म्हणून नियुक्त केलं. तेव्हा यमराज आपल्या खऱ्या स्वरूपात आले आणि म्हणाले, हे भगवान, पृथ्वीवर तुमचं जीवन पूर्ण झालंय, आता तुम्ही तुमच्या देवलोकांकडे परत या. या संभाषणाच्या मध्येच दुर्वासा ऋषी दारात आले आणि लक्ष्मणाला आत जाण्याचा आग्रह करू लागले, नाहीतर त्यांनी श्रीरामांना शाप देण्याची धमकी दिली. Laxman आता द्विधा मनस्थितीत होता. जर त्याने आदेशाचं उल्लंघन केलं तर त्याला मृत्यूदंड मिळेल आणि जर त्यानं तसं केलं नाही तर माझ्या भगवान श्रीरामांना शाप मिळेल. अशा द्विधा अवस्थेत लक्ष्मणानं भगवान श्रीरामांच्या आदेशाचं उल्लंघन केलं आणि स्वतः मृत्यू स्वीकारला. आता या परिस्थितीत संवाद बिघड झाल्यामुळे लक्ष्मणाला मृत्यूदंड द्यावा लागेल की नाही या संभ्रमात श्रीरामही पडले. अशा स्थितीत त्यांनी लक्ष्मणाला राज्यातून हाकलून दिलं. पण भावाचं वचन पूर्ण करण्यासाठी लक्ष्मणानं राज्याबाहेर जाण्याऐवजी सरयू नदीमध्ये जलसमाधी घेतली. लक्ष्मणानं सरयू नदीत समाधी घेतल्यानं भगवान श्रीराम दुःखी झाले आणि त्यांनीही जलसमाधी घेण्याचं ठरवलं. भगवान श्रीराम सरयू नदीत जलसमाधी घेताना त्यांच्यासोबत भगवान हनुमान, जामवंत, सुग्रीव, भरत, शत्रुघ्न आणि अयोध्येची सर्व प्रजा होती. श्रीराम सरयू नदीत विसर्जित झाले. त्यानंतर काही काळानेच चार हातासोबत भगवान श्री हरी विष्णू त्या नदीतून प्रकट झाले आणि आपल्या भक्तांना दर्शन दिलं. यासोबतच अशा प्रकारे भगवान राम आणि त्यांच्या सोबतची सर्व प्रजा त्यांच्यासोबत सरयू नदीमध्ये सामावून गेली. अशा प्रकारे भगवान श्रीराम आपले भौतिक रूप सोडून त्रेतायुगाचा अवतार श्री विष्णूचं रूप घेऊन वैकुंठ धामाकडे निघाले. वैकुंठ धामाला निघालेल्या भगवान श्रीरामांनी भरताला सर्व राज्यकारभार सोपवण्याचा निर्णय घेतला. तेव्हा राजा भरतानेच नकार दिला आणि भगवान श्रीरामाने दक्षिण कौशल्य म्हणजेच कुशस्थळी, कुशावती आणि अयोध्या राज्य कुशला आणि लवला लवपुरी राज्य सोपवलं, जे आज पाकिस्तानचं लाहोर आहे. असं म्हणतात की इथे आजही एका किल्ल्यात लवचं मंदिर आहे. भरतपुत्र तक्षला तक्षशिलेत आणि पुष्करला पुष्करवती येथे राज्य मिळालं. हिमाचलावर लक्ष्मणाच्या मुलाचं राज्य होतं. शत्रुघ्नाचा मुलगा सुबाहू याला मथुरेत आणि त्याचा दुसरा मुलगा शत्रुघतीला भेलसा म्हणजे विदिशाच्या गादीवर बसवण्यात आलं. लवपासून राघव राजपूतांचा जन्म झाला, ज्यामध्ये बडगुजर, जयास आणि सिकरवार यांचे वंशज चालू राहिले. तिची दुसरी शाखा सिसोदिया राजपूत होती, ज्यामध्ये बैचला म्हणजेच बसैला आणि गेहलोत गुहिल वंशाचे राजे होते. कुशवाह राजपूतांचा वंश कुशपासून सुरू झाला होता. कुशवाह, मौर्य, सैनी, शाक्य पंथांची स्थापना कुशवंशातून झाली असं मानलं जातं. कुशकडून सूर्यवंशाची उत्पत्ती झाली. कुशची 50वी पिढी शल्य हे महाभारत युद्धात कौरवांच्या बाजूने लढले होते. कुशचा काळ 6500 ते 7000 वर्षापूर्वीचा मानला जातो. जे स्वतःला शाक्यवंशी म्हणतात ते सुद्धा श्रीरामांचे वंशज मानले जातात. जयपूरच्या सिटी पॅलेसमधील पोथीखानामध्ये हे दस्तावेज ठेवण्यात आले, ज्यामध्ये जयपूरच्या राजघराण्याचं नाव भगवान रामाचे पुत्र कुश यांच्या वंशावळीत नमूद केलंय. त्यात जयपूरच्या माजी राजघराण्यातील महाराजांची नावे आहेत. सिसोदिया, कचवाहा, बिचैला, शाक्य हे भगवान श्रीरामांचे वंशज आहेत. सध्या सिसोदिया, कुशवाहा, मौर्य, शाक्य, बैचला आणि गेहलोत इत्यादी राजपूत राजवंश हे भगवान श्रीरामांचेच वंशज असल्याचं मानलं जात आहे.
जयपूर राजघराणं हे रामाचे वंशज आहेत. जयपूर राजघराण्यातील राणी पद्मिनी आणि कुटुंबातील सदस्य हे श्रीरामांचे पुत्र कुशचे वंशज आहेत असं म्हणतात. काही दिवसापूर्वीच महाराणी पद्मिनी यांनी एका TV वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं होतं की त्यांचे पती भवानी सिंग हे कुशचे 307वे वंशज आहेत. त्यांचा विवाह राजकुमारी पद्मिनीशी झाला होता. दोघांनाही मुलगा नाही, एक मुलगी आहे. तिचं नाव दिया आहे. तिचं लग्न नरेंद्र सिंग यांच्याशी झालं. राजकुमारी दिया सुद्धा राजकारणात आहे. त्यांना पद्मनाभ सिंग आणि लक्षराज सिंग ही दोन मुलं आहेत. अयोध्येतील ram मंदिराबाबत न्यायालयात सुनावणी सुरू असताना जयपूर राजघराण्याची माजी महाराज भवानी सिंग यांची कन्या दिया कुमारी हिनं सार्वजनिकपणे काही पुरावे सादर केले होते, ज्यावरून हे राजघराणं रामाचे मोठे पुत्र कुशचे वंशज असल्याचं दिसून येतं. ते कच्छवाहा किंवा कुशवाहा घराण्याचे वंशज आहेत. माजी राजकुमारी आणि भाजपच्या विद्यमान खासदार दिया कुमारी यांनीही यांचे अनेक पुरावे दाखल केले. त्यांनी एक पत्र दाखवलं ज्यामध्ये भगवान श्रीरामांच्या वंशातील सर्व पूर्वजांची नावे क्रमाने सूचीबद्ध आहेत. यामध्ये 289चे वंशज म्हणून सवाई जयसिंग आणि 307वे वंशज म्हणून महाराजा भवानी सिंग यांचं नाव लिहिलंय. तुम्हालाही श्रीरामांच्या वंशाबद्दल ही माहिती होती का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.